हे मशीन आहे, याला फॉल पिको करताना घड्याळ टायमिंग चेंज करावं लागतं, हे तुम्हाला थोडीशी माहिती देते. तर ही मशीन आहे, हे जे आहे ते घड्याळ टायमिंग आहे. जर तुमची सिल्क कापड असेल तर हे घड्याळ टायमिंग तुम्ही अशा प्रकारे 3 वर करू शकता. जर तुम्हाला नेटच्या ब्लाऊज साडीला पिको मारायचं असेल तर हे घड्याळ टायमिंग तुम्हाला 3.5-4 वर करायचं आहे. जर पैठणीचं साडी असेल तर 2.5 ते 3 वरच पैठणीच्या साडीला घड्याळ टायमिंग करावं लागतं. पण ज्या वेळेस तुम्ही घड्याळ टायमिंग 3 वर किंवा 4 वर करता तिथे इथे एक खिळा असतो, हे कमी जास्त करायचं. हे कमी जास्त करण्यासाठी स्टॉप, हे घड्याळ टायमिंग आहे. तुम्ही सिल्कची जर साडी असली तुमची तर हे घड्याळ टायमिंग तुम्ही 3 वर करू शकता, इथे लॉक करू शकता. आता मी आहे ते मला हे घड्याळ टायमिंग आहे, तर हे घड्याळ टायमिंग तुम्ही सिल्कची साडी असेल तर 2.5 ते 3 वर करू शकता. पण ज्यावेळेस तुम्ही घड्याळ टायमिंग चेंज करता त्यावेळेस ही सेटिंग ही शिलाईची कमी जास्त प्रमाणात करावी लागते. तर तुम्ही जर 2.5-3 वर घड्याळ टायमिंग असेल तर तुम्ही 2 वर किंवा 2.5 वर सेटिंग जी शिलाईची आहे ती करायची आहे. जर तुम्ही घड्याळ टायमिंग नेटची साडी असेल तुम्ही 3.5-4 वर करू शकता. तर त्यावेळेस हे पूर्णपणे शिलाईची जी सेटिंग आहे ती 1 ते 1.5 वर तुम्हाला ठेवावं लागते. आणि ज्या वेळेस तुम्हाला नायलॉनच्या दोरीचा पिको करायचा असतो किंवा आता नायलॉन मार्केटमध्ये का हे आलेले कापड सिल्कचा असेल ह्याचा असेल तर तुम्ही हा 4.5-5 वर मोठा पिको करू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही नायलॉन वायर यूज करणार असाल तर कायमस्वरूपी तुम्हाला मोठा पिको करणं गरजेचं आहे. पण ज्यावेळेस मोठा पिको तुम्ही करता तर इथे तुम्हाला 2.5 वर सेटिंग ठेवावं लागतं, इथे 4.5 वर केलं तर जेणेकरून तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. ज्यावेळेस क्रॉस कापड असतं तर ते क्रॉस कापड मिनिमम 3 वर ठेवायचं आणि घड्याळ टायमिंग जे तुमचं शिलाईचं जे सेटिंग आहे ते एक वर ठेवायचं. हे तुम्हाला माहित नसेल, बऱ्याचपैकी दाखवत नाही कोणी आणि घरगुती करणाऱ्यांना प्रॉब्लेम येतात. तर याच्या आधी मी दाबाची माहिती दिलेली आहे, तीही तुम्ही काळजीपूर्वक बघा. तुम्हाला जर हे घड्याळ टायमिंगचं प्रमाण कळालं तर तुम्हाला कुठलाही फॉल पिको करायला प्रॉब्लेम येणार नाही.
फ्रेंड्स, तर विषय असा आहे की मार्केटमध्ये आत्ता डुप्लिकेट दाब मिळत आहेत, तर हा आहे तो. याच्यामुळं तुम्ही पिको मारला तर साडी अडकली जाते आणि फिनिशिंग बिलकुल व्यवस्थित येत नाही. जेव्हा तुम्ही पिको मारत असाल, फॉल पिको घरच्या घरी करत असाल, तर ज्यावेळेस मशीन घेतात त्यावेळेस काळजीपूर्वक दाब सांभाळा, जेणेकरून तुमच्याकडून हरवलाच तर जिथे मशीन घेतली आहे तिथून ओरिजिनल आणायचा प्रयत्न करा. दुकानातले डुप्लिकेट दाब वापरू नका आणि वापरले तरी फिनिशिंग बघून घ्या.
आता ह्याची फिनिशिंग बघू शकता तुम्ही कशी आहे. हे बघा, हे मार्केटमधला लोकल आहे, याची फिनिशिंग तुम्ही बघू शकता आणि ओरिजिनलची फिनिशिंग तुम्ही बघू शकता. तर हा जो डिस्टन्स आहे ना मधला, तर हा जो डिस्टन्स तुम्ही 5 सेंटीमीटरपर्यंत वापरू शकता. पण मार्केटमधल्या डुप्लिकेट दाबाचे 3 ते 3.25पर्यंत घड्याळ टायमिंग जातं, त्याच्या पुढं तुम्ही वापरू शकत नाहीत, कारण जेणेकरून सुई तुटली जाते. हा जो आहे तो याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेला आहे, फॉलचा दाब आहे. जर तुमचा फॉल पिकोमध्ये लेस असेल साडीला तर लेस तुम्ही पिको मारतात, पण ते टोचती खूप आणि जाड येतो पिको. तर अशा वेळेस हा दाब वापरून तुम्ही सिंगल शिलाई ही मारू शकता.